आमचे सरकार आल्यास सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार, भंडारा येथील प्रचारसभेत rahul gandhi यांची ग्वाही. मी माझ्या यात्रेदरम्यान लाखो शेतकऱ्यांशी संवाद साधला. अब्जाधीशांचे कर्ज माफ होतात, पण आमचे कर्ज माफ होत नाही, असा सवाल शेतकऱ्यांनी केला. देशातील शेतकऱ्यांसमोर आजही अनेक समस्या आहेत. त्यामुळे आमचे सरकार येताच सर्वप्रथम देशातील सर्व शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार असल्याची घोषणा काँग्रेसचे नेते rahul gandhi यांनी शनिवारी केली. ते म्हणाले, आम्ही जे घोषणापत्र तयार केले, ते बंद खोलीत नव्हे तर देशातील हजारो लोकांकडून, शेतकरी, कामगार, बेरोजगार, महिलांसोबत चर्चा करून तयार केले आहे. ते काँग्रेस पक्षाचे घोषणापत्र नव्हे तर जनतेचे घोषणापत्र आहे. जनतेच्या मनातील गोष्ट आम्ही येथे लिहून ठेवल्याचा उल्लेख rahul gandhi यांनी केला. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.